नमस्कार मंडळी, कसे आहात? तुम्हा सगळ्यांचे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आहे शनिवार. आजचा दिवस म्हणजेच आमचा सुरू झाला आहे विकेंड. खूप दिवस झाले, आमचे जे फ्रेंड सर्कल आहे इथे, त्यांना खूप दिवसांपासून भेटायचं राहिलं आहे. आरीव झाल्यापासून असा वेळच मिळत नाही आहे की निवांत त्यांच्यासोबत बसलो आहे. सो आज आम्ही ठरवलं आहे की आज आम्ही सगळे इथे घरी भेटणार आहेत आणि आजचा आमचा बेत आहे पावभाजी आणि पुलाव बनवायचा. तर आज मी तुम्हाला दाखवेल की आम्ही आज कशी कुकिंग करतोय. आज तर मेन मास्टर शेफ आई आहे, मी फक्त असिस्टंट आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना भेटवणार पण मी की कोण कोण येत आहे घरी. सो आता आईची कुकिंग सुरू झाली आहे. आई सुरुवात केली आहे बटाटे चिरण्यापासून. तर आता लावूया, कुकर लावूया. चलो. आता बटाटे लावले गेले आहे कुकरमध्ये. आता सगळ्या आम्ही भाज्या चिरतोय. अरे कांदा बघा, कांदा कसला मोठा आहे, डुम डुम.
निवडावं लागतील व्यवस्थित.
ते ठेव ना साईडला थोडंसं. आज सकाळीच निखिल आणि पप्पा ग्रॉसरी करून आलेत. एवढं बस.
आता टमाटे.
चल. ओ बापरे, कांदा काय तेज आहे. आह, बापरे.
माझी माऊला कांदे चिरताना डोळ्यात आसू आले म्हणून कांद्यांचा त्रास होतो.
आई गो. बापरे, कांदा खूपच तेज आहे बाबा, पण हे चॉपर भारी आहे. तर कांदे, शिमला मिरची, टोमॅटो हे सगळं चॉप करून झालं आहे. आता हे बटाटे शिजले. आता मी पुढच्या भाज्या लावते शिजण्यासाठी. त्याच्यात काढून घेते. ओ, पाणी आहे, काढून घेते असंच. आज जास्त पावभाजी बनवतोय कारण की 12 लोकांसाठी आहे. मे बी जास्त बनवू शकतो.
मला सगळे म्हणतात चहाची तलपीन बाई, चहाशिवाय काम सुधरत नाही. सो आधी चहा. <laughs> सो आता काय म्हणते, त्याच्यापेक्षा उद्यासाठी काय वाचवून ठेवायचं हे माझी आई पहिली प्रिपेअर करतीये. <laughs> डोसा बनवायचा उद्याचा प्लॅन दिसतोय. इकडे पुलाव बनवण्याची पण तयारी सुरू झाली आहे आणि इकडे आता पावभाजीचा तडका सुरू झालाय. आजचा तर मेनू तुम्हाला समजलाच आहे की आज काय आहे, पावभाजी आहे, पुलाव आहे, पण डेझर्ट खूप इम्पॉर्टंट असतं. सो डेझर्टमध्ये आज आमच्याकडे आहे फ्रूट कस्टर्ड. आता बनवलं आहे, फक्त माझे ग्रेप्स चॉप करून टाकायचे राहिले होते, तर ते चॉप करते आणि ह्या ग्लासेसमध्ये भरून ठेवते. <laughs> सो आता डेझर्टसाठी फ्रूट कस्टर्ड आहेत, आता मी ते भरून भरून फ्रीजमध्ये ठेवते थंड होण्यासाठी.
आरी खूप एक्सायटेड वाटतोय आता. हे बघा, दिसतंय त्याची एक्साइटमेंट. बेटा, तुला पावभाजी खायची आहे बेटा?
तुला आता नाही मिळणार पावभाजी, एक महिन्यानंतर देणार. ओके ओके बाबा. खुशी खुशी.
बघा, त्याची एक्साइटमेंट दिसू शकते तुम्हाला.
आज आर्यू रुहीला श्रीला भेटण्यासाठी किती एक्सायटेड आहे.
बेटा, तुझे कोण फ्रेंड्स येणार आहे आज? श्री आणि रुही. तू खेळशील ना त्यांच्यासोबत? ओके ओके, खेळ त्यांच्यासोबत. पावभाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. खूप छान कलर दिसतोय ते पावभाजीचा. टेस्टला बघू आता कशी असते, थोड्या वेळात समजेलच. तुला फ्रूट कस्टर्ड खायचं आहे आर्यू? तुला खायचंय बेटा फ्रूट कस्टर्ड खायचंय तुला?
चला, डेझर्ट ग्लासेस रेडी आहेत.
इकडे पावभाजी रेडी झाली आहे आणि आता इकडे पुलाव बनवण्याचा तडका सुरू आहे. तर आता फूड रेडी आहे, पावभाजी सेट. Then इकडे आहे पुलाव, पाव भाजलेत आणि साईडला कांदे अँड लिंबू आणि डेझर्ट is all set. सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतंय का?
Hi guys.
Welcome, welcome, welcome.
Welcome.
Hi. She is Aditi.
Introduce yourself, Aditi.
Hi, my name is Aditi.
Hi, Apurva.
Oh, सब साथ में.
Hello.
सब साथ में.
Hello. Hi. Hi, Shri.
Hello. Hello.
Hello.
Hello.
Friend का फोटो था. Okay okay. तो तब से मैं अपूर्वा को परेशान कर रही हूँ.
<laughs>
पप्पी ગઈ છે ભાઈ, સારું છે પપ્પી. હા, દેવી મોકલી.
अरे को पूछ रहे थे, अरे फ्रेंड आ रहे हैं, श्री.
श्री. નિન્ની કરવાની છે? નિન્ની?
हाँ, इतना खुश हो रहा
ના. નિન્ની કરવાની है ना.
ना. Happy anniversary to you.
ये क्या है?
To you.
Anniversary to you, Baba. Happy anniversary to you.
तर आज खूप मजा आली सगळ्यांसोबत इव्हिनिंग स्पेंड करून. पावभाजी खायला मिळाली, डेझर्ट खाल्लं.
सगळ्यांना पावभाजी खूप आवडली. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की शेअर करून सांगा. कोणाकोणाला पावभाजी आवडते प्लीज कमेंटमध्ये पण आम्हाला सांगा.
चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय.
प्लीज सबस्क्राईब करा. Okay, bye, good night.